तो पण काय आणलं?
हम्म? पैसे नाहीत बाबे.
पैसे.
आण मग. चल गोल.
ते आयफोन आणतात हे पैसे.
पिके दादा बाय बाय. काका काय होते दादा? बाय बाय. काका काय होते? गुड नाईट ताई. एवढ्या लवकर? शर्मा दादा हाय हॅलो, कसे तुम्ही शर्मा दादा? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आवाज येतोय का सर्वांना? शर्मा दादा कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. नवीन आहेत त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. आपले खूप छान प्रकारे कॉमेडी वेब सिरियल असतात, नक्की तुम्हाला आवडतील. कुछ बोला, आवाज नाही का येत? निलेश दादा आवाज येतोय? झाला का चहा पाणी? हो माझं झालं, तुमचं झालं का? सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटपट. चला. नेटवर्क इश्यू नाही आहे ना? आवाज स्पष्ट येतोय ना माझा? आवाज स्पष्ट येतोय ना माझा?
कृष्णा, चार्जर घेऊन ये, मग तुला सांगते मोर कुठं आलाय ती. तो तिथनं. हम्म. निलेश दादा, माझा पण चहा पाणी झाला. कृष्णा कृष्णा काय करतोय? येड्यावानी करतोय कृष्णा. निलेश दादा म्हणतात एकदम आवाज मस्त चांगला येतोय. ओ ग पोरग एवढं बेकार आहे. म्हणलं उद्याच्याला घालून जाईल तर फाडला ड्रेस, दातानी दातानी वडून फाडला हो का? का असं बिनसल्यावानी करतोय काय माहिती हे गाबड.
तू.
छी, डॉगी वाणी वागतोय डॉगी. काय?
दोघांना दे लाडू पोरांना.
बालाजीच आहे का?
हम्म.
रोहित दादा हाय. वहिनी हाय. रोहित दादा, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झालं का जेवण, चहा, नाश्ता? निलेश दादा कुठे चालले फिरायला? फिराय कुठे चालले? काय होतंय नेटवर्कला काय माहिती.
आलेच आलेच, उठ, मला बसू दे, उठ.
काय उपयोग आहे आता?
कुठं बाहेर?
धन्यवाद निलेश दादा.
तू तू कुठं बघतोय?
चला सर्वांनी छान छान कमेंट करा आणि ताईला सपोर्ट करा. धन्यवाद निलेश दादा. कोणाचा शॉर्ट त्याने कृष्णाला. साजी पप्पा मी लाईव्ह आता सांगते. अहमद दादा, हाय अहमद दादा. काय होते अहमद दादा तुम्हाला? निलेश दादा वरला सर्वांनी खाली या आणि कमेंट करा, लाईक करा. पाचच जण आहेत
काय बोलायचं? घरात पोर आहेत. आवाजच करायचा नाही. अस्सलाम वालेकुम.
आज. लय थोडे जण आलेत, बोलत पण नाहीयेत कोण. लाईव्हला सावचे पप्पा मी आता सांगते मी तुम्हाला, पण मी लाईव्हला मी आता सांगते सावचे पप्पा मी तुम्हाला.
अगं हँडसम हँडसम दिसतोय का नाही बघतोय मी. अरे मी काहीच करत नाहीये. अरे काहीच करत नाही मी. मी मला बघतोय.
बघा बघा तिकडे जाऊन.
मग चालू कर की.
समीर दादा हॅलो. रघु दादा काय झालं? गप्पा सावचे पप्पा मेंबरशिप वाले तर असं काय?
हळू हळू चल.
रघु दादा झालं का जेवण?
ते तिकडे आहे पैसे द्यायचे इथं तिथं टाकून काय द्यायचं
समीर दादा कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती.
काय?
लाईव्ह खराब करायची चालले सावीचे पप्पा लाईव्ह खराब करतात, बंद करा म्हणून. थोड्याच वेळ लाईव्ह घेणार आहे, फक्त तीस मिनिट. तीस मिनिटच फक्त सपोर्ट करा बस, बाकी काही नको मला सपोर्ट हवाय. सावीचे पप्पा मी खरंच लाईव्ह बंद करेन असायचे, तीच तुमचं चाललंय बरं का, बंद करा.
<laughs>
सॉरी बरं का, सावीचे पप्पा माझी लाईफ सगळी खराब करतात. निलेश दादा, फिरायला गेलो होतो, जाऊन आलो. बरं बरं ठीक आहे. कुठे गेला होता फिरायला? मार्क जी, मी शुभम पाटील. ओके शुभम दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्ह. आवाज येतोय? समीर दादा, तुम्ही कुठून आहात? मी पुण्यामधून आहे. मार्क दादा हाय हॅलो. रोहित भाऊजी हाय, वहिनी हाय भाऊजी. सिद्धेश दादा हाय. विशाखाताई नमस्कार. नमस्कार सिद्धेश दादा, कसे आहेत तुम्ही? लाईक केला चार नंबर, धन्यवाद सिद्धेश दादा. सिद्धेश दादा, शुभ संध्याकाळ ताई. दीपा अमावस्या निमित्त हार्दिक शुभेच्छा ताई. तुम्हाला पण सर्वांना दीपा अमावस्याच्या हार्दिक शुभेच्छा. निलेश दादा, गेट ऑफ इंडियाला फिरायला गेलो होतो, बोटमध्ये बसलो, समुद्रामध्ये फिरून आलो. Okay okay. Abdul दादा हाय, नमस्कार ताई. नमस्कार. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले खूप छान छान प्रकारे कॉमेडी वेब सिरियल असतात, नक्की तुम्हाला आवडतील. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्यांना सुपर सुपर चॅट करायचे त्यांनी सुपर चॅट करा. ज्यांचा चॅनल आहे त्यांनी मेंबरशिप घ्या, तुमच्या चॅनलला नक्की फायदा होईल. अब्दुल दादा good evening, very good evening दादा. झालं का चहा नाश्ता जेवण? निलेश दादा, संध्याकाळी लावला या ना नऊ वाजता, भरपूर जण येतील लावला. नऊ वाजता नाही ना दादा टायमिंग. रोहित भाऊजी वहिनी so cute, thank you so much. Abdul दादा, सर्वांनी या ताईला सपोर्ट करा. धन्यवाद अब्दुल दादा, thank you so much. मच्छर मागाच्या जरी नाही बसू दे ना बाबा, का तुझी भुंग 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 माझ्या माग तर बघ. ढाके दादा, विशाखा आपण कुठून बोलत आहे? मी पुण्यामधून बोलते दादा, तुम्ही कुठून बोलत आहात चंदू दादा? बोला पटपट कमेंट करा, सपोर्टिंग कमेंट प्लीज. कब तक चुप बैठो, अब तो कुछ है बोलना, ला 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 ला, कुछ तुम बोले कुछ हम बोले ओ ढोलना. चंदू दादा जळगाव यावल. अच्छा, जळगाव मधून बोलताय. ओके ओके. अब्दुल दादा, आता इकडे पाच पन्नास, इंडियनमध्ये सात वीस. अच्छा. <laughs> हम्म अब्दुल दादा बरोबर आहे तुमचं.
आता मी कुठे आहे बोला तुम्ही. तुम्ही तर नाही सांगता येणार, पण लांब आहे एवढं खरं. नेपाळ का काहीतरी म्हणले तुम्ही. चंदू दादा, काय करता हो तुम्ही? लाईव्ह वरती बोलते, काय नाही करते दुसरं. रोहित भाऊजी, वहिनी जेवण झालं का? नाही ना जेवण झालं, चहा झालेला आहे. राजू दादा हाय. राजू दादा, कुठून बोलताय? हार्ट पाठवण्यापेक्षा कमेंट केली तर बरं होईल, हार्ट उडवण्यापेक्षा. चंदू दादा, आणि मिस्टर काय करतात? मिस्टर पण जॉबला आहेत. अब्दुल दादा, रि रियाद सौदी अरेबियावरून. हा, रे Riyadh Saudi Africa, South Africa, South Africa ना अब्दुल दादा? बत्तीस जण आहेत लाईव्हवरती. बत्तीस जणांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. पटपट लाईव्हला लाईक करा बत्तीस जणांनी. नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपले खूप छान छान प्रकारे कॉमेडी वेब सिरियल असतात, नक्की तुम्हा सर्वांना आवडतील. अब्दुल दादा, माझं गाव कोणतं बोल. हं, साऊथ आफ्रिका बोलली की आता. रोहित भाऊजी, वहिनी मला ओळखलं का तू? हा, ओळखलं. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. फक्त पाचच लाईव्हला लाईक आहे, पंचवीस जण आहेत. का बरं असं? का बरं असं? फक्त मी विचारते, बाकी काय नाही विचारते की का असं पंचवीसच जण आहेत, पाचच लाईक आहेत. अब्दुल दादा, अगं माझं मूळ गाव कोकण चिपळूण आहे. आता जॉबसाठी रिधाई साऊथ आफ्रिकाला आहे. अच्छा अच्छा, कोकण आहे का? निलेश दादा म्हणतात, आले शंभर गेले शंभर, लाईव्हमध्ये तुम्हाला सपोर्ट करण्यात माझा राहील एकच नंबर. Thank you Nilesh दादा. रोहित भाऊजी, वहिनी दोन मिनिट मी वॉशरूम. बर बर. शेखर दादा, विदर्भ कन्या राजमाता जिजाऊ साहेब आणि विदर्भ कन्या जगतजननी रुक्मिणी माता प्रतीक्षाकडून राम राम, प्रतिशत कडून राम राम. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, ताई साहेब. ओके, thank you Shekhar दादा. अब्दुल दादा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. शेखर दादा, ताई साहेब बोला. खूप लेट आले तुम्ही.
योगेश दादा जय श्रीराम, जय महाकाल, जय श्रीराम योगेश दादा. अब्दुल दादा तुझं नाव काय बोल. माझं नाव विशाखा आहे अब्दुल दादा. शेखर दादा मी जाते ताई, येतो थोड्या वेळाने. ठीक आहे शेखर दादा. रोहित भाऊजी वहिनी आलो मी. ठीक आहे. अब्दुल दादा म्हणतात ओके शेखर दादा. निलेश दादा thank you supporting comment केल्याबद्दल. अब्दुल दादा सर्वांनी या ताईला सपोर्ट करा. निलेश दादा काय झालं रडायला? निलेश दादा सपोर्टिंग कमेंट करतात ते. निखिल दादा हॅलो निखिल दादा, कुठून बोलतोय? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झाला का चहा नाश्ता? Thank you so much Nilesh दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. अब्दुल दादा सर्वांचं कमेंट वाचत जा. हो अब्दुल दादा, मी सर्वांची कमेंट वाचते. कोण राहिलं? निखिल दादा जय हिंद मॅम. जय हिंद, जय महाराष्ट्र निखिल दादा. निलेश दादा thank you supporting comment केल्याबद्दल.
बसू का?
सोळाच मिनटं झाल्यात, थोडंच वेळ, सतरा मिनिट, अठरा एकोणीस वीस, हा बारा मिनटं फक्त थांबव, बंद करणार मी म्हणलं ना तीस मिनटं, मग तीसच मिनटं, वर एक पण मिनटं होणार नाही.
मी बसू का? बसू का जरा?
निखिल दादा जय हिंद मॅम. जय हिंद, जय महाराष्ट्र निखिल दादा. निखिल दादा good evening, very good evening. फक्त पंधरा मिनटं राहिल्यात, फक्त पंधरा मिनटं सपोर्टिंग कमेंट करा. पंधरा मिनिटांनी लाईव्ह बंद आहे, अर्धा तास फक्त आपली लाईव्ह आहे. रोहित भाऊजी वहिनी थोडा अर्जंट होते. निलेश दादा सपोर्टिंग कमेंट करतात. काय सावी बंद करणार आहे मी, थोडा वेळ थांब. सावी फटके देणार मग सावी. का ग सावी? अब्दुल दादा प्रेमाने बोलायचं, गुड बोलायचं म्हणजे.
निखिल दादा, तुम्ही कुठून आहात? मी पुण्यामधून आहे निखिल दादा, तुम्ही कुठून आहात? निलेश दादा, thank you so much supporting comment केल्याबद्दल आभारी आहे खूप मनापासून. निखिल दादा अहमदनगर. अच्छा, अहमदनगरमधून लाईव्ह बघताय तर. महादेव दादा, काळी काळ्या म्हैस हे गाणं म्हणा. काळी काळी म्हैस, काळी काळी म्हैस कुठलं गाणं येतं मला नाही माहीत. अब्दुल दादा, कोणी फालतू कमेंट केली तर टेन्शन घ्यायचं नाही, काय करायचं मग? निखिल दादा म्हणतात ते हो. अच्छा, thank you Nikhil दादा. रोहित भाऊजी, सपोर्टिंग कमेंट करा चला पटपट सर्वांनी. मेसेज डिलीट करतो तर कशाला माझ्या लाईव्हला उलट की तिकडे कुठं जायचंय तिकडं. कुठे गेला Rohit? Block list. Mahadev Kore block नाही, रोहित रोहित ब्लॉक. महे महेश दादा, अहो कुठून? अहो पुणे. तुम्ही कुठून? महेश दादा, thank you so much supporting comment केल्याबद्दल. अब्दुल दादा, आता एकच वेळा दहा लाईव्ह चालू आहेत, सर्वांनी लाईक कमेंट करीत आहे. आता एकच वेळ दहा लाईव्ह चालू आहेत. दहा कोणाकोणाचे अब्दुल दादा दहा लाईव्ह चालू आहेत? माझ्या दिवसातून एकच वेळ असते लाईव्ह, जास्त वेळ नसते. निलेश दादा, thank you so much supporting comment केल्याबद्दल. दहाच मिनटं राहिल्यात फक्त, दहा मिनटं सपोर्ट करा. काय झालं असं निलेश दादा? काय का ओरडतोय? अयो. निलेश दादा, thank you supporting comment केल्याबद्दल आभारी आहे खूप मनापासून तुमचे. नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. आपले खूप छान छान प्रकारे कॉमेडी वेब सिरियल असतात, नक्की तुम्हाला आवडते. ए वरडू नको ना, का वरडतोय?
काय वल्ली कुठले आहेत मला नाही माहित. मी नाही त्याच्यावर काय टाकलंय मी? आले थांबा. अब्दुल दादा, सगळे आपले महाराष्ट्राचे आहेत लाईव्ह करणारे. हो ना अब्दुल दादा, सकाळपासून टाइम नव्हता म्हणून मी आत्ता लाईव्ह घेतली. वेळात वेळ काढून दहा तर मिनटं मला रोज लाईव्ह घ्यावी लागणार आहे, त्याच्यामुळे सपोर्ट असू द्या. निलेश दादा, नऊ मिनटं राहिल्यात, पटपट सर्वांनी कमेंट करा. फक्त दोनच जण कमेंट करतात, एक तर निलेश दादा आणि अब्दुल दादा. फॅमिलीवर पण लक्ष दे प्लीज. हो, फॅमिलीवरती पण लक्ष आहे पूर्ण. मी जास्त वेळ लाईव्ह घेत नाही, दिवसभरात फक्त एक तास लाईव्ह असते. आज तर टाईमच नाही एक तास, फक्त अर्धा तासच आहे. अजून किती टाईम द्यायचा ना फॅमिलीला? अर्धा तास तरी आपल्या स्वतःला असतो ना थोडं फ्रेश व्हायला. निलेश दादा thank you, thank you Nilesh दादा, thank you. Abdul दादा, मिस्टर काय काम करतात? कंपनीमध्ये असतात. निलेश दादा thank you so much. Nilesh दादा, आठ मिनटं राहिल्यात, पटपट कमेंट करा. नीलू दादा नमस्कार ताई. नमस्कार नीलू दादा. आपली माऊली दादांच्या लाईव्हला ओळख झाली ना नीलू दादा. निलेश दादा thank you. Abdul दादा, तू कुठे राहतेस? पुण्यामध्ये. नीलू दादा like done, thank you so much. Nilu दादा, कसे आहात तुम्ही? झाला का चहा नाश्ता? आवाज येतोय? निलेश दादा thank you supporting comment केल्याबद्दल. नाही नाही तसं करायचं, खराब होईल ते, खराब होईल. अजून लावलेलं नाही, बसवलेलं नाही ते. नीलू दादा राम राम, राम राम नीलू दादा. निलेश दादा thank you supporting comment केल्याबद्दल. अब्दुल दादा, मी न्यू मेंबर, विशाखाला काय वाशीला राहतो. मी न्यू मुंबई वाशिमला राहतो. अच्छा अच्छा, आता तर मगाशी म्हणले ना
किती बाबा उद्या
साऊथला राहते म्हणून. निलेश दादा म्हणतात युट्यूबवर. नीलू दादा म्हणतात राधे राधे, राधे राधे. सहा मिनटं राहिले, सपोर्टिंग कमेंट करा पटपट. चला.
नाही बाबा.
यो हे काय केलंय का पोरांनी रे?
दुदू ए कुठे दूध आहे?
नीलू दादा म्हणतात ते विठ्ठल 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 विठ्ठल. अब्दुल दादा म्हणतात ते सगळे जग बघितल बघतल पण पुणे नाही बघितलं.
दूध दे, दूध दे.
यू
दूध नाही तू.
निलेश दादा, thank you supporting comment.
दूध दूध मा दूध दूध दूध.
काय हे तिथे बटर आणले खा जा. निलेश दादा, thank you supporting comment केला. आता रडतोय का? तुझ्या हातात दिलेलं पुढं रडाय काय झालंय आता तुला? धन्यवाद रघु दादा. राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा. रघु दादा, बंद करणार आहे मी आता लाईव्ह. <laughs> रघु दादा, पाच मिनिटं आहेत अजून, बोला पटपट. कशा आहात तुम्ही रघु दादा? निलेश दादा, thank you. Nilesh दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. पाच मिनिटं राहिल्यात अजून, पाच मिनिटं फक्त सपोर्टिंग कमेंट करा. अठ्ठावीस जण आहेत. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले खूप छान कॉमेडी वेब सिरियल असतील, नक्की तुम्हाला आवडतील आणि सर्वांनी पटपट लाईक करा. रघु दादा, मी क्लासमध्ये होतो त्यामुळे मला सी एम टी करता आली. असू द्या, कमेंट करता आली नाही तर ठीक आहे रघु दादा, नाही उद्या कमेंट करता ठीक आहे, चालेल. आले, लाईक केले, हे खूप महत्त्वाचं. वेळात वेळ काढून क्लास महत्त्वाचं आहे रघु दादा. Thank you Nilesh दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. चार मिनिट राहिले, पटपट कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. त्याच्यामुळे पटपट सर्वांनी सपोर्ट करायचं आहे. निलेश दादा, thank you. हाच टाईम आहे का लाईव्हला रघु दादा? सांगेन उद्याच्याला नक्की फिक्स तुम्हाला रघु दादा कोणता टाईम आहे ते. निलेश दादा, thank you supporting comment केल्याबद्दल. अब्दुल दादा, सर्वांनी पुणे एकदा सलाम, नमस्कार, हॅलो, काय काय हॅलो, सपोर्ट करा, लाडू को सपोर्ट करा. हा करतो ते सर्वजण सपोर्ट. वैभव दादा, कुठे राहता? मी पुण्यामध्ये राहते वैभव दादा. पाटील दादा, तुम्ही कुठे बो कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. वैभव दादा, निलेश दादा, thank you so much supporting comment केल्याबद्दल. चला बाय.